आत्तापर्यंत पावभाजी बनवायची एवढी सोपी पद्धत मी पाहिली नव्हती, तर ही पद्धत मला प्रचंड आवडली आणि आता मी नेहमी याच पद्धतीने पावभाजी बनवते. तर या पद्धतीने पावभाजी बनवली तर अगदी कमी वेळेत आणि जास्त काही पसारा न होता आपली भाजी तयार होते. अर्धा तासामध्ये भाज्या कट करून आपली भाजी तयार होते. चला तर लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे एक मी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये मी एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण थोडासा कांदा टाकून घेतला आहे. कांदा आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. खूप जास्त कांदा परतायची गरज नाही. हलकासा सॉफ्ट होईपर्यंत आपण हा कांदा परतणार आहोत. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत एक चमचा आलं लसणाची पेस्ट. आलं लसूणसुद्धा आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं आलं लसूण परतलं गेलं आहे. त्यामध्ये आता आपण बारीक कट केलेली शिमला मिरची टाकूया. त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठामुळे आपल्या भाज्या पटकन परतल्या जातात. शिमला मिरचीसुद्धा परतली गेली आहे. त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत टोमॅटो. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर इथे मी कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची परतून घेतलेली आहे. जर तुम्हाला परतून नसेल घ्यायची तर तुम्ही डायरेक्ट भाज्यांमध्ये टाकली तरी चालेल, पण परतल्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट छान येते. तर टोमॅटो परतलं गेले, त्यामध्ये आपण थोडेसे मसाले टाकूया. त्यामध्ये मी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. एक अर्धा चमचा मी पावभाजी मसाला टाकलेला आहे. परत एकदा मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये कट केलेल्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर मी आधीच भाज्या कट करून स्वच्छ धुवून ठेवल्या होत्या, तर त्या भाज्या आपण यामध्ये टाकूया. तर इथे मी थोडंसं वाटाणा घेतलेला आहे, थोडासा बटाटा घेतलेला आहे, थोडासा फ्लावर, थोडंसं गाजर घेतलेलं आहे आणि यामध्ये मी टाकलेलं आहे बीट. तर बीटामुळे आपल्या भाजीला रंग छान येतो, त्यामुळे बीट जरूर वापरा. हॉटेलमध्ये फूड कलर वापरला जातो, पण इथे आपण फूड कलर न वापरता इथे आपण बीटाचा वापर केलेला आहे. तर आपली एकदा ह्या भाज्या आपण मसाल्यांमध्ये परतून घेणार आहोत. एक मिनिटभर आपण ह्या भाज्या मसाल्यांमध्ये छान अशा परतून घेऊया, म्हणजे सगळ्या भाज्यांना आपला मसाला व्यवस्थित लागला जाईल. तर इथे आपण व्यवस्थित अशा भाज्या मसाल्यांमध्ये परतून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. भाज्या बुडेल इतपत आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. खूप जास्त पाण्याचा वापर नाही करायचा, कारण आपल्या ह्या भाज्या खूप पटकन शिजल्या जातात. त्यामुळे आपण यामध्ये खूप जास्त पाणी वापरणार नाही आहे. ह्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि लगेचच कुकरचं झाकण लावून एक 2 शिट्ट्या आपण करून घेतलेल्या आहेत. तर 2 शिट्ट्यांमध्ये सुद्धा आपली भाजी परफेक्ट शिजल्या जातात आपल्या भाज्या. तर आपली इथे भाज्या व्यवस्थित शिजल्या गेल्यात. तर त्यामधलं आपण एक्स्ट्रा जे पाणी आहे ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपल्याला ह्या भाज्या मॅश करून घ्यायच्या आहेत. तर व्यवस्थित अशा आपण मॅशरने भाज्या मॅश करून घेतलेल्या आहेत आणि जे आपण साईडला पाणी काढून घेतलं होतं तर ते पाणी आता आपण यामध्ये परत टाकून घेतलं आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी गॅस चालू करून घेतलेला आहे. आता आपल्याला थोडीशी भाजी परत उकळून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण परत थोडासा पावभाजी मसाला टाकणार आहोत, एक अर्धा चमचा. थोडंसं यामध्ये आपण बटर टाकून घेऊया. थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि परत एकदा आपण हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला ही भाजी एक उकळी काढून घ्यायची आहे भाजीची. आपल्याला आता भाजीला एक तडका द्यायचा आहे. तर इथे मी एक तडका पॅन घेतलेला आहे. तडका पॅनमध्ये आपण थोडंसं बटर टाकून घेऊया. जर इथे बटर नसेल वापरायचं, तेलाचा वापर केला तरी चालेल. त्यामध्ये मी थोडीशी आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे, तर ती थोडीशी आपण परतून घेणार आहोत. तर इथे आपली आलं लसणाची पेस्ट परतली गेली आहे. त्यामध्ये आपण थोडीशी लाल मिरची पावडर टाकूया. तर भाजीला असा वरून तडका दिला तर आपल्या भाजीची टेस्ट अजूनच छान येते, त्यामुळे जरूर अशा पद्धतीचा भाजीला तडका द्या. तर आता लगेचच आपण हा तडका भाजीमध्ये टाकणार आहोत आणि आता आपण एकदा मिक्स करून घेऊया. तर इथे परफेक्ट अशी आपली पावभाजी तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेत ही भाजी तयार होते. तर आपण आता ब्रेड किंवा पाव गरम करून घेऊया. तर इथे बटर घेतलेलं आहे. व्यवस्थित असं बटर लावून आपण हे शेकून घेणार आहोत. तर अशा पद्धतीची भाजी तुमच्याकडे वेळ कमी असेल किंवा खूप गडबड असेल, बर्थडे पार्टी असेल तर अशा पद्धतीची भाजी बनवू शकतो. अगदी झटपट तयार होते, जास्त काही पसारा होत नाही आणि अगदी कमी वेळेत ही भाजी तयार होते. तर छान अशी आपली हॉटेलमध्ये मिळते तशीच ही भाजी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.